अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भगवान शिवशंकरांना भोलेनाथ म्हणूनही ओळखलं जातं आणि सर्वात लवकर प्रसन्न होणारे देवता म्हणून सुद्धा ओळखलं जातं. तुम्ही सर्व प्रकारचे व्रत, वैकल्य, उपवास, उपाय, सेवा करून थकलेले आहात, पण तुमची इच्छित मनोकामना जी आहे ती पूर्ण झालेली नाही किंवा तुमचं एखादं काम पूर्ण झालेलं नाही, तर अशा वेळेला भगवान शिवशंकरांचं सर्वात प्रभावी व्रत म्हणजे प्रदोष व्रत करून तुम्ही आपल्या मनातील मनोकामना पूर्ण करू शकता. त्याचबरोबर तुमची जी अडलेली कामे आहेत ती सुद्धा तुम्ही पूर्ण करू शकता. असं म्हटलं जातं की प्रदोष व्रत इतकं प्रभावी आहे, तुम्ही एखाद्या इच्छेसाठी, मनोकामनेसाठी हे व्रत केलं तर 3 प्रदोष पूर्ण होण्याच्या आतच तुमची मनोकामना पूर्ण होऊ शकते. पण शेवटी काय, श्रद्धा आणि विश्वास महत्त्वाचा आहे. तर मैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये प्रदोष व्रत करण्याची सर्वात साधी व सोपी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठंही स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. प्रदोष व्रत जे आहे ते महिला, पुरुष, मुलं, मुली अगदी प्रत्येकजण करू शकतात. प्रदोष व्रत करण्यासाठी कोणतंही बंधन नाही. प्रदोष व्रत किती प्रकारचे असतात, कोणकोणतं प्रदोष असतं, प्रदोषाचा उपवास कसा करायचा, प्रदोष व्रताची पूजा मांडणी कशी करायची आणि या प्रदोष व्रताचे उद्यापन कधी करायचे, किती प्रदोष हे व्रत करायचं असतं, त्याचबरोबर प्रदोष व्रताच्या उपवासाला काय खावं काय खाऊ नये अशी सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. प्रदोष व्रत जे असतं ते प्रत्येक महिन्याच्या त्रयोदशीला केलं जातं. हे व्रत महादेवांना समर्पित आहे. असं म्हटलं जातं की समुद्र मंथनाच्या वेळी महादेवांनी जगाचा उद्धार करण्यासाठी विष पिले. तो दिवस हा त्रयोदशीचा होता. त्यानंतर सर्व देवांनी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी प्रदोष काळात पूजा केली. यावर महादेव खूप प्रसन्न झाले आणि तेव्हापासून हे व्रत महादेवाला समर्पित केले जाऊ लागले. आजही या व्रतामध्ये, या प्रदोष काळामध्ये महादेवाची पूजा केली जाते आणि प्रदोषाचं महत्त्वही हे दिवसानुसार बदललं जातं. जेव्हा सोमवारी प्रदोष येतो तर त्याला सोमप्रदोष असं म्हटलं जातं. सोमवार हा भगवान शिवशंकरांचा वार आहे, हे तर आपल्या सर्वांना माहीतच आहे आणि हा चंद्राचा दिवससुद्धा मानला जातो, म्हणून हे व्रत जे आहे ते खूप महत्त्वाचं मानलं जातं. आणि सोमप्रदोष व्रत जे आहे ते आपल्याला खूप शुभ फळसुद्धा देतं. जेव्हा त्रयोदशी तिथी सोमवारी येते तेव्हा त्या दिवशी आपण सोमप्रदोष त्या व्रताला असं म्हणतो. हे सोमप्रदोष व्रत केल्याने भक्ताला मानसिक आधार मिळतो. जर तुमच्या कुंडलीमध्ये चंद्र कमकुवत असेल तर या दिवशी व्रत केल्याने या परिस्थितीतून मुक्तता मिळते व कुटुंबाचे कल्याण आणि आनंदसुद्धा मिळतो. याचबरोबर जेव्हा प्रदोष हा मंगळवारी येतो तेव्हा त्याला भौम प्रदोष असं म्हटलं जातं. जेव्हा तुम्हाला तुमच्या कुंडलीमध्ये मंगळदोष सांगितलेला असेल किंवा मंगळदोषामुळे तुमच्या आयुष्यामध्ये उद्भवणाऱ्या त्रासापासून जर तुम्हाला आराम हवा असेल तर त्यासाठी तुम्ही भौम प्रदोष व्रत करू शकता. भौम प्रदोष व्रत केल्याने आरोग्याविषयी समस्या दूर होतात. भौम प्रदोष व्रताचे योग्यरित्या पालन केल्याने आर्थिक नुकसानापासून आपला बचाव होतो. आणि तुम्ही जर कर्जाने ग्रस्त असाल, कर्ज वाढतच चाललेलं आहे, कर्ज तुम्हाला सतत घ्यावं लागत आहे, तुमचा उद्योगधंदा, व्यवसाय, शेती शेती याच्यामध्ये सतत नुकसान होत आहे, तर अशा वेळेला सुद्धा तुम्ही भौम प्रदोष व्रत जे आहे ते करू शकता. जेव्हा प्रदोष हा बुधवारी येतो तर त्याला बुध प्रदोष म्हटलं जातं. या दिवशी हे व्रत केल्याने बुद्धिमत्ता वाढते, बोलणे मधुर होते. ज्या लोकांना बुधग्रहाच्या प्रभावामुळे किंवा वाणीदोषामुळे इत्यादी कोणत्याही विकारामुळे कुंडलीत त्रास होतो त्यांनी बुधवारी हे प्रदोष व्रत केल्याने त्यांना शुभ लाभ मिळतो, त्यांना बुधग्रहाची शुभता प्राप्त होते. जर लहान मुलं अभ्यासामध्ये लक्ष केंद्रित करू शकत नसतील तर त्या पालकांनी बुध प्रदोषाचं व्रत जे आहे ते करा. संकल्पयुक्त आपल्या मुलांसाठी करा, हे खूप फायदेशीर मानलं जातं. प्रदोष हा गुरुवारी येतो तेव्हा त्याला गुरु प्रदोष म्हटलं जातं. जर प्रदोष गुरुवारी असेल तर मग त्या भक्ताला गुरुग्रहाचे शुभ फळ मिळू शकते. या दिवशी उपवास करण्याची तुलना ज्येष्ठाच्या आशीर्वादाशी केली जाते. त्यामुळे मुलं होण्यास आणि समृद्धी प्राप्त होण्यास मदत होते. यामुळे व्यक्ती ज्ञानी होतो आणि आध्यात्मिक जाणीवसुद्धा होते जर तुम्ही प्रदोष व्रत केलं तर. जेव्हा प्रदोष हा शुक्रवारी येतो तर शुक्रवारी येणाऱ्या प्रदोषाला शुक्र प्रदोष म्हटलं जातं. या दिवशी हे व्रत केल्याने आर्थिक समस्या दूर होतात, व्यक्तीला जीवनात समृद्धी आणि शुभफळ प्राप्त होते. या व्रतामुळे सौभाग्य वाढतं आणि प्रेमाची प्राप्ती होते. जेव्हा प्रदोष हा शनिवारी येतो तेव्हा त्याला शनी प्रदोष असं म्हटलं जातं. या दिवशी हे व्रत केल्याने व्यक्तीला शनिदेवांचा आशीर्वाद मिळतो. शनिदोष किंवा शनी साडेसाती किंवा ढय्यापासून मुक्ततासुद्धा मिळते. शनी प्रदोष व्रत केल्याने पापांचा नाश होतो, शनी महाराजांची कृपा प्राप्त होते, जे आपल्याला आपल्या कर्मानुसार लाभ देतात. काम आणि व्यवसायामध्ये नफा मिळवण्यासाठी सुद्धा शनी प्रदोष व्रत हे अत्यंत प्रभावी मानलं जातं. जेव्हा प्रदोष हा रविवारी येतो तेव्हा त्याला रवी प्रदोष म्हटलं जातं. या दिवशी भगवान शिव आणि सूर्यदेव या दोघांचीही पूजा करणे अत्यंत शुभ मानलं जातं. हे रवी प्रदोष व्रत केल्याने व्यक्तीला समाजात मान, सन्मान, कीर्ती, प्रतिष्ठा आणि नावलौकिक मिळते. त्याचबरोबर उत्तम आरोग्य लाभतं. जर तुमच्या कुंडलीत सूर्याशी संबंधित समस्या असतील तर रवी प्रदोष हे व्रत तुम्ही करून त्याचे निराकरण होऊ शकते. तर या प्रकारे वेगवेगळे प्रदोष असतात आणि त्याचे वेगवेगळे लाभ आहेत. तर या प्रदोषाची सुरुवात तुम्ही सोमप्रदोष किंवा शनी प्रदोषापासून करू शकता. महिन्यातील शुक्ल पक्षातील सोमप्रदोष किंवा शनी प्रदोषपासून तुम्ही हे प्रदोष व्रत सुरू करू शकता. तुम्ही 11 किंवा 21 प्रदोष संकल्पयुक्त प्रदोष व्रत करू शकता. पण तुम्हाला 21, 11 किंवा 21 असं काही करायचं नसेल तर आयुष्यभरासाठी सुद्धा तुम्ही प्रदोष व्रत करू शकता. माझ्या घरामध्ये मी स्वतः हे प्रदोष व्रत करते आणि याच पद्धतीने करते म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला आहे. आणि मैत्रिणींनो, मी तर सांगेन तुम्हीसुद्धा हे व्रत करा, खूप छान अनुभव येतो, खूप प्रभावी असे हे प्रदोष व्रत आहे. तर हे प्रदोष व्रत तुम्ही संकल्पयुक्त करणार असाल 11 प्रदोष किंवा 21 प्रदोष तर ज्या प्रदोषाला तुम्ही सुरुवात करणार आहात फक्त त्याच दिवशी तुम्हाला संकल्प करायचा असतो. संकल्प हा परत परत करायचा नसतो. संकल्प कसा करावा या माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही बघू शकता. ठीक आहे. आता तुम्ही समजा प्रदोष व्रताला सुरुवात केली तर प्रदोष व्रत कोणत्याही वारी आला तरीसुद्धा चालतो. फक्त तुम्हाला 11 किंवा 21 एक सलग प्रदोष व्रत करायचे आहेत. पण समजा तुम्हाला फक्त प्रदोषाचं व्रत करायचं आहे तर तुम्ही कॅलेंडरमध्ये बघायचं आहे सोमप्रदोष कधी कधी आहे आणि जेव्हा सोमप्रदोष येईल म्हणजे प्रदोष हा सोमवारी येईल फक्त तेव्हाच तुम्हाला उपवास पकडायचा आहे आणि सोमप्रदोष व्रत करायचा आहे. बाकी मग प्रत्येक महिन्याला प्रदोष दोनदा येतो, पण तो सोमवारी आलेला नसेल तर तो उपवास तुम्ही करायचा नाही. सेम याप्रमाणे समजा तुम्ही भौमप्रदोष म्हणजे मंगळवारी प्रदोष आलेला व्रत करायचं असेल तर जेव्हा फक्त प्रदोष मंगळवारी येईल त्याच दिवशी तुम्हाला उपवास आणि व्रत करायचे आहे. सेम याच पद्धतीने शनी प्रदोषसुद्धा जेव्हा शनिवारी प्रदोष येईल त्याच दिवशी उपवास आणि व्रत करायचं आहे. बाकी नॉर्मल प्रदोष व्रत करायचं असेल तर प्रत्येक महिन्यामध्ये जे दोन प्रदोष येतात ते सरळ 11 किंवा 21 प्रदोष व्रत करायचं आहे. पहिल्या प्रदोषला आपल्याला संकल्प करायचा आहे. प्रदोष व्रतासाठी दिवसभर उपवास धरायचा असतो. मीठ फक्त एक वेळा पूजा झाल्यानंतर जेवणात खायचं असतं. प्रदोष व्रताची जी पूजा असते ती सायंकाळी प्रदोष काळामध्ये करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. प्रदोषाच्या दिवशी तुम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन जरी पूजा केली तरी ते अतिशय शुभ मानलं जातं किंवा तुम्ही महादेवाच्या मंदिरात आणि घरी दोन्हीही ठिकाणी पूजा करू शकता. प्रदोषाच्या दिवशी तुम्ही दिवसभर फळं, ज्यूस, दूध, चहा ह्या गोष्टी खाऊ शकता. गोड पदार्थ उपवासाचे आहेत ते तुम्ही खाऊ शकता. मात्र तिखट, मीठ, तेल जे आहे ते दिवसभरामध्ये तुम्हाला खाता येणार नाही. आणि प्रदोष व्रताला किंवा महादेवाच्या इतर कोणत्याही व्रत वैकल्याला, उपवासाला भगर, ज्याला बऱ्याच ठिकाणी वरई म्हटलं जातं, तर ती उपवासाला चालत नाही. म्हणून या उपवासाला भगर चुकूनही खाऊ नका. ज्या दिवशी प्रदोष व्रत आहे त्या दिवशी घरात नॉनव्हेज चुकूनही बनवल्या जाणार नाही आणि कोणीही बाहेरून सुद्धा खाऊन येणार नाही, याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. प्रदोष व्रताच्या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. प्रदोष व्रताच्या दिवशी उपवास सोडवण्यासाठी जो काही आपण स्वयंपाक बनवणार आहोत त्याच्यामध्ये कांदा लसूण वापरायचा नाही. कांदा लसूण विरहित जे सात्विक जेवण असतं, वरण भात, भाजी पोळी आणि एखादा गोड पदार्थ. आता प्रदोष व्रताची पूजा जी आहे तुम्ही वेगळी पूजा मांडणी करूनही पूजा करू शकता किंवा आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये शिवलिंग असतंच, तुम्ही तेथेही पूजा करू शकता. आता संध्याकाळी प्रदोषकाळी, प्रदोष काळ म्हणजे काय? जेव्हा सूर्य मावळतो त्याच्या 45 मिनिट अगोदर आणि जेव्हा सूर्य मावळला मावळला त्याच्यानंतर जो कालावधी असतो त्याला प्रदोष काळ म्हटलं जातं. तर या वेळेमध्ये शक्य झालं तर महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन एक तांब्या पाणी शिवलिंगावरती अर्पण करा, बेल फूल चंदन अर्पण करा, भस्म अर्पण करा, पांढरे फुलं अर्पण करा आणि अखंड अक्षदासुद्धा तुम्हाला अर्पण करायचे आहेत. आणि आपल्या घरी प्रदोष काळामध्ये एखादा चौरंग किंवा पाट मांडायचा, त्यावर पांढरं वस्त्र अंथरून घ्यायचं, स्वतःला बसायला पांढऱ्या रंगाचे आसन घ्यायचे आहे, शक्य असेल तर पांढरे वस्त्र परिधान करायचे आहे. सुरुवातीला दिवा लावून घ्यायचा आहे, दिव्याचे घंटीचे पूजन करायचे आहे आणि एक तुपाचा निरंजनसुद्धा तुम्हाला लावून घ्यायचा आहे. 2 विड्याची पाने ठेवायची आहेत, त्यावर थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आहेत आणि त्यावर गणपती स्वरूप सुपारी ठेवून पूजा करायची आहे. हळदी कुंकू अक्षदा फुले वाहून पूजा करायची आहे. नंतर धूपबत्ती अगरबत्ती लावायची आहे. नंतर तुम्हाला पार्थिव शिवलिंग करायचं आहे. तुम्ही मातीचं किंवा रेतीचं शिवलिंग करू शकता किंवा तुमच्या देवघरातील शिवलिंग तुम्ही पूजेमध्ये ठेवू शकता. पण पाण्याने, पंचामृताने, पुन्हा पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्हाला नमः शिवाय नमः शिवाय पंचाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर शिवलिंग चौरंगावर ठेवायचं आहे. चंदन, भस्म, बेलपत्र, शमीपत्र, अखंड अक्षदा अर्पण कराव्यात, पांढरे फूल अर्पण करावे, भस्म अर्पण करावं. त्यानंतर कापसाचे वस्त्र, जानवं अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर प्रदोष व्रताची पोथी वाचायची आहे. अगदी 2 मिनिटांमध्ये वाचून होते. त्यानंतर भगवान शिवशंकरांना काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवायचा. भगवान शंकरांना चुरम्याचे लाडू अतिशय प्रिय आहेत किंवा एखादं फळ असेल तुम्ही फळाचा नैवेद्य दाखवू शकता किंवा दही भातसुद्धा भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे. तर मैत्रिणींनो, मी सुद्धा दही भाताचाच नैवेद्य दाखवते. त्यानंतर आरती करायची. आरती करत असताना सुरुवातीला गणपती बाप्पांची आरती करायची आणि त्यानंतर शिवशंकरांची आरती करायची. आरती करून झाल्यानंतर आपल्याला नमस्कार करायचा आहे आणि संध्याकाळची प्रदोष काळातील ही पूजा झाल्यानंतर जो आपला प्रदोष व्रताचा उपवास सोडायचा आहे, तर जो प्रदोष व्रताचा उपवास आहे तो आपल्याला सोडायचा आहे. काहीतरी गोडाचा फळाचा नैवेद्य दाखवून झाल्यानंतर तुम्ही जो काही स्वयंपाक बनवलेला असेल त्याचासुद्धा नैवेद्य जो आहे तो तुम्हाला भोलेनाथांना दाखवायचा आहे आणि हा जो प्रसाद आहे तो आपल्या घरातील आपण सर्वांनी ग्रहण करायचा आहे. उपवास सोडताना तुम्ही जेव्हा बसले तर भगवान शिवशंकरांना पूजेच्या वेळी तुम्ही जो काही गोडाचा नैवेद्य दाखवला होता तो तुम्ही सुरुवातीला हातावर घ्यायचा, तो ग्रहण करायचा आणि त्याच्यानंतर मग जो काही आपण स्वयंपाक बनवलेला आहे तो खाऊन हा जो प्रदोषाचा उपवास आहे तो सोडायचा आहे. आता समजा तुम्ही संकल्पयुक्त 11 प्रदोष व्रत केले तर 11व्या प्रदोष व्रताला तुम्हाला या व्रताचं उद्यापन करायचं आहे. समजा तुम्ही 21 प्रदोष व्रताचा संकल्प केला तर 21व्या प्रदोष व्रताला तुम्हाला या व्रताचं उद्यापन करायचं आहे. आणि बाकी तुम्ही आजीवन जर तुम्हाला हे व्रत करायचं असेल तर तुम्ही तसंचसुद्धा तुम्ही करू शकता.
आणि समजा कधी काही आजारपणामुळे अचानक तुम्हाला हे व्रत सोडायचं असेल तर अशा वेळेला जो कोणता प्रदोष येईल तर त्या प्रदोषाला हे व्रत तुम्ही उद्यापन करून सोडू शकता. आता उद्यापनाला सेम जशी आपण प्रदोष व्रताला पूजा केली, उपवास केला तसंच करायचं आहे. उद्यापन असं खूप मोठं काही करायचं नसतं. तुमच्या यथाशक्ती तुम्हाला उद्यापन करायचं आहे. आणि शिवमंदिरामध्ये जाऊन शिवजींना अभिषेक करा आणि घरी एखादं जोडपं जेवायला सांगा. सवाष्ण स्त्रीची ओटी भरा आणि तुमच्या यथाशक्ती मंदिरामध्ये जाऊन तुम्ही तुम्हाला शक्य असेल तर पांढरे वस्त्र दान करू शकता किंवा धान्य दान करू शकता. तुमच्या यथाशक्ती तुम्हाला दान करायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला प्रदोष व्रत करायचं आहे. तर आशा करते मैत्रिणींनो, प्रदोष व्रताची माहिती तुम्हाला आवडली असेल आणि तुमच्या लक्षातसुद्धा आलं असेल की कसं करायचं प्रदोष व्रत. तर तरीही तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा. तर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्र, मैत्रिणी, नातेवाईक यांना जास्तीत जास्त शेअर करा. कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझी झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.